सोलापूर शहरामध्ये इच्छा भगवंताच्या परिवारातर्फे आयोजित अजित उत्सव सप्ताह मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. या सप्ताहामध्ये विविध सामाजिक योजनांचा उपक्रम राबवण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शिबिरात 2000हून अधिक बहिणींनी मोफत नोंदणी केली. महिलांचा आर्थिक व सशक्तीकरण ही योजना महत्त्वाची आहे, असं प्रतिपादन किसन जाधव यांनी केलं. राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड आणि इच्छा भगवंताचे मित्र परिवाराच्या वतीने सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा, रामवाडी UPC सेंटरमध्ये 22 जुलै रोजी जन्मलेल्या नवजात शिशूंच्या नावे 5000 रुपये राष्ट्रीयकृत बँकामध्ये फिक्स डिपॉझिट करण्यात आलं. तसंच क्षयरोग बाधित रुग्णांना 6 महिन्याचे अन्नधान्याचे किट देखील वाटप करण्यात आले होते. प्रभाग क्रमांक 22 येथे किसन जाधव यांच्या मार्गदर्शनाने महिलांसाठी 10 ठिकाणी मोफत नोंदणी उपक्रमात अल्पावधीतच 2000हून अधिक महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभार्थ्यांची नोंदणी पूर्ण केली. ही योजना प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावीसाठी इच्छा भगवंताचे मित्र परिवाराच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.